नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय बॅग घेऊन रूमकडे चाललेला असतो. त्याच वेळेस आला तर लगेच समोरून राया येतो. तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा राया, चालू निघालास, म्हणाला तसा या घरात आला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुम्हाला चालू म्हण, गुंड म्हण, काहीही म्हण, पण आपण शब्दाचं एकदम पक्का आहे. तुला सबूत दिला होता ना या घरात येणार, आपण आलो या घरात आलो ना एवढंच बघतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण काय उपयोग तुझा या घरात येऊन, काय साध्य करणार या घरात येऊन, उलट तू जळशील, कारण मिस फायर तुझी दोस्त आणि माझी मंजिरी, आता आमच्या दोघांची लव्ह स्टोरी सुरू होणार आणि ती बघून तू असा जळणार. तेव्हा लगेच आता इथे राय म्हणू लागते, घोरपड्या, एका बाजूने लव्ह स्टोरी सुरू होते का, आणि काय एका बाजूने लव्ह स्टोरी तुझ्या बापाने सुरू केली होती का? तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए बाप काढायचा नाही, ठोकेन इथेच ठोकेन तुला. तेव्हा लगेच राय म्हणू लागते, ए गप्प बैस माकडा, दरवेळेस काही झालं तरी ठोकेन ठोकेन काय करत असतो रे. आणि या रायाला ठोकणं एवढं साधं सोपं नाही आहे. आणि हा राया जे बोलतो ना ते अगदी खरंच असतं, एकदम काळ्या दगडावरची रेघ. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता काय या रेघांचं प्रदर्शन करणार आहे का? कसं आहे ना, तू या घरात येऊन काहीही उपयोग नाही आहे, ती मिस फायर तुझी फक्त दोस्त आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो का घोरपड्या, आणि तुझा काय उपयोग आहे रे या घरात येऊन, तुझी तर मिस फायरने लायकी काढली, हो की नाही, काढली ना मिस फायरने लायकी तुझी. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हे बघ, पण नाना जीजीने मला जावई म्हणून या घरात आणलंय आणि ते माझ्यासाठी काहीही करू शकतात हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे घोरपड्या, थोडे दिवस थांब, मग बघ, नाही तुला या घरातनं बाहेर काढलं ना तर नावाचा राया नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया चल बाजूला हो, मला जायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, इकडे कुठे चाललाय घोरपड्या तू, इकडे तर मिस फायरची खोली. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो ना, मग मला त्याच खोलीत राहायचंय, आता बघ तुम्ही काय काय करतो ते तुझ्या डोळ्यासमोरच दिसेल तुला. असे म्हणून आता लगेच इकडे जय मिस फायरच्या खोलीकडे बॅग घेऊन गेलेला असतो. आता मात्र रायाला खूपच राग येतो. त्याच वेळेस त्याला डिपिकलचा फोन येतो. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ समजा काही ठीक चालू ना? तेव्हा राया भडकतो आणि म्हणू लागतो, समजा काही ठीक झालंय रे, पण हा घोरपड्या ना जरा डोक्यात जास्त जायला लागलाय, त्याला काहीतरी करावं लागेल, आवर घालावा लागेल त्याला. तर इकडे आता मंजिरी रुजिदाच्या बाळाला पाळण्यात टाकून झोका देत असते आणि त्याच्याशी गप्पा मारत असते. त्याच वेळेस आता बॅग घेऊन जय खोलीत येतो. तेव्हा लगेच मंजिरी आता जयकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, जय तू इकडे काय करतोय? तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे मंजिरी काय म्हणायचंय तुला, इकडे म्हणजे तुझ्या खोलीत का तुझ्या घरात? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दोन्हीकडे पण, काय करतोय तू इकडे? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तुला मी या घरात नको होतो ना, नको होतो ना, पण मी आता डायरेक्ट तुझ्या खोलीत राहणार. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तू आता अति करतोय हा, आता खूप अति झालंय तुझं. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि तिथे कॉटवरती बसतो आणि म्हणू लागतो, कसं आहे ना मंजिरी, तू अजूनही हो म्हण, अजूनही होकार दे, सगळं काही एकदम भारी होऊन जाईल. आता मात्र लगेच जय मंजिरीजवळ हात नेणार तेच मंजिरी बाजूला होते आणि म्हणू लागते, जय बाजूला हो. तेव्हा जय म्हणू लागतो, एकदा हो म्हण, तुमच्यासाठी काय पण, असे म्हणून आता लाजू लागतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तू इथनं निघून जा, माझ्या रूममधनं बाहेर हो. तेव्हा जय म्हणू लागतो, कसं आहे ना मंजिरी, तू आणि रुजिता या खोलीत राहतात ना, हो की नाही? पण मी जर जीजीला म्हणालो तर एका शब्दात तुम्हाला या खोलीतनं बाहेर काढतील, माझ्यासाठी जीजी काहीही करू शकतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तू माझ्या भोळ्या आईवडिलांना फसवतोय, पण लवकरच तुझं हे खरं रूप मी त्यांच्यासमोर आणणार आहे, त्यामुळे तुझं हे खरं खोटं नाटक जे चालू आहे ना ते माझ्यासमोर चालणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मग ठीक आहे, जा तू खाली जा आणि बघ, लगेचच्या लगेच साध्य करून बघ, जीजीला सांग की जय माझ्या खोलीत आलाय राहायला असं म्हणतोय, सांग सांग जा पटकन. आता मात्र मंजिरी रागाने जयकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे खाली नानाजी जी हॉलमध्ये बसलेले असतानाच आता दोन माणसं फुलांच्या टोपल्या घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, कोण आहात तुम्ही? तेव्हा ते माणसं म्हणू लागतात, साहेबांनी खोली सजवायला बोलावलंय आम्हाला, असे म्हणून आता लगेच जीजी म्हणू लागतात, अरे पण कोण साहेब, कोणी बोलावलंय, कुठली खोली? ते काही न बोलता आता लगेच इकडे डायरेक्ट मंजिरीच्या खोलीत त्या फुलांच्या टोपल्या घेऊन येतात. आता मात्र लगेच इथे जय तर चकितच होतो, कशाला आणली ती फुलं असे त्या माणसांना विचारणार, तेच लगेच पाठीमागनं राय येतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, खोली सजवायला फुलं आणलेत का? ते माणसे म्हणू लागतात, हो साहेबांनी सांगितले होते. तेव्हा लगेच आता राया जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे घोरपड्या, हे सगळं काय, खोली सजवायची मिस फायरची, याचा अर्थ तुला समजतो का घोरपड्या? त्याच वेळेस आता नानाजीजी येतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बघा बघा या घोरपड्याचं या घरात येऊन काय कांड चालू आहे, मिस फायरची खोली सजवायचं म्हणतोय तो. आता मात्र घोरपडे तर खूपच घाबरलेला असतो, हे सगळं काय चालू आहे, यांना मी नाही बोलवलं, पण त्याचं कोणी ऐकूनच घेत नाही. आता मंजिरीला कळतं, लगेच ती रायाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला येते आणि म्हणू लागते, काय आरडाओरडा चालू आहे, घरात सुईना राहू देता की नाही, मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, अगं शशिकला काकू बघ ना इकडे काय चालू आहे, हा घोरपडे या घरात राहायला आला तर आला, मिस फायरच्या खोलीत बॅग घेऊन आलाय राहायला, आणि आता तर काय, आता तर या माणसांना खोली सजवायला बोलवलंय, याचा अर्थ कळतो का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय खोली सजवायला, अरे बापरे हे सगळं काय चालू आहे, जाऊ बाई तुम्ही मूग गिळून काय बसलाय, आता काहीतरी बोला ना. तेव्हा लगेच आता शशिकला तोंडाला हात लावते आणि म्हणू लागते, अरे घोरपडे तुझ्या मनात नेमकं आहे तरी काय, हे सगळं काय चालू आहे, खोली सजवायची, याचा अर्थ तरी समजतो की तुला? नाही नाही बाबा, मी तर विचारसुद्धा करू शकत नाही. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, जीजी यांचं ऐकू नका, हे सगळं मी नाही केलं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघा शांत व्हा, जयने या माणसांना नाही बोलावलेलं आणि जय इकडे का राहील? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अहो बघा ना तो बॅग घेऊन आला इथे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही म्हणजे ना चुकून आला असेल तो, तो बाहेर जाईल लगेच. असे म्हणून नाना जीजी आता जयला तिथनं घेऊन जातात. त्याच वेळेस आता लगेच राया जयच्या हातात बॅग देतो आणि जयजवळ येतो आणि म्हणू लागते, ए घोरपड्या, या घरात काय तू कुठेही मिस फायरच्या जवळही जाऊ शकत नाही, त्यामुळे लगेच निघितनं. असे म्हणून राया लगेच जयला ढकलून तिथनं बाहेर काढून देतो. मंजिरीला मात्र खूपच हसू येतं. आता मात्र रायाही मंजिरीकडे बघून हसत असतो आणि तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस शशिकला मात्र मंजिरीकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, हा राया इथे माझी मदत करायला आलाय आणि ही मंजिरी याला याच्या कामापासून दूर तर करणार नाही ना, ही याच्या प्रेमात तर पडणार नाही ना. आणि जर या दोघांची लव्ह स्टोरी सुरू झाली तर जयचा जो खेळ करायचा आहे ना तो कॅन्सल होऊन जाईल. नाही नाही नाही, मला रायाला एकदा ताकीद देऊन ठेवावंच लागेल. तो ज्या कामासाठी आलाय ना ते काम करावंच लागेल. हो, तो सध्या आता जयचीच हे करतोय, पण मग तरीही मला रायाला सांगून ठेवावंच लागेल, असे आता शशिकला मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी गुपचूप रायाला भेटण्यासाठी रूमच्या बाजूला आलेली असते. आता मात्र लगेच मंजिरी खूप खुश होते आणि मला लागते, राया खरंच तो आमच्या घरात राहायला आला, खूप भारी झालं. कसं आहे ना राया, तुला सांगू का, जेव्हा तो जय इकडे राहायला आला ना तेव्हा मला इतकी भीती वाटली होती, खरंच खूप भीती वाटली होती. पण आता तू आलाय ना इकडे, खरंच मला कसलंही टेन्शन राहिलं नाही, एकदम भारी वाटतंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मग आता तू टेन्शन घेऊ नको. आता बघ या दोघांमध्ये असे भांडणं लावायचे ना, मग बघ या दोघांमध्ये झुंज सुरू झाली की आपण फक्त बघत राहायचं. हा घोरपडे मग बघ त्याची कशी जिरते ते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण खरंच thank you राया, आज तुझ्यामुळेच हे सगळं शक्य झालंय, खरंच thank you. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, मिस फायर thank you वगैरे म्हणू नको, खरं तर thank you मी म्हणायला पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, हे बघ मी अनाथ होतो, मला कोणीही नव्हतं, लहानपणापासून मी विठुरायाबरोबर वाढलो, हो की नाही? पण इथे आल्यानंतर मला माझी फॅमिली मिळाली, आईबाप मिळाले. हो, आईबाप जरा रागवलेले पोरावरती, पण हो नक्की कधीतरी ते रुसवा काढतील आणि माझ्याशी बोलतील. आणि निखिलसारखा भाऊ मिळाला, एवढा चांगला भाऊ, आणि रुजिदासारखी बहीण मिळाली, आणि ती छोटीशी चिव माझी भाची, अगं मामा म्हणते ती, या अनाथाला एवढी मोठी फॅमिली मिळाली, आणखीन काय हवं गं खरंच. असे म्हणून आता रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी रायाकडे बघू लागते आणि रायाच्या हातात हात देते आणि मला लागते, राया काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. हे बघ नाना जीजी ही नक्कीच लवकरच तुझ्यावरती विश्वास ठेवतील. तेव्हा लगेच आता जय तिकडे आलेला असतो. आता मात्र लांबूनच जय बघतो तर मंजिरी आणि रायाने एकमेकांच्या हातात हात दिलेला असतो. आता मंजिरी आणि रायाला असं हातात हात देताना बघून इथे जयला मात्र खूपच राग येतो. जय खूपच भडकतो. त्याच वेळेस आता जय तिथनं निघून जातो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हे सगळं ठीक आहे ग, पण आता आपल्याला सावध राहावं लागेल. या घोरपडेचा ना खेळ खलास करायचा आहे, त्याचं पितळ उघडं पाडायचे बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे सगळं ठीक होईलच रे राया, पण ना मला दुसरंच टेन्शन आलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, कसलं टेन्शन आलंय मिस फायर सांग की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता बघ ना राया, आधी तू बाहेर असायचा, मग मी तुला बाहेर भेटायचे, आपण मस्त बोलायचो, पण आता घरातच राहायला आलाय तू आणि त्यात तो जय पण इकडे राहायला आलाय, मग आपण बोलायचं कसं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए मिस फायर वेडीस का गं तू, कसलंही टेन्शन घेते, एवढं काय अवघड आहे, आपण आधी जसं बाहेर भेटायचो ना तसंच आताही भेटत जाजो आणि लवकरात लवकर या घोरपडेचा खरा चेहरा नानाजीजी समोर आणू, तू टेन्शन घेऊ नको. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राय, तू म्हणतोस तसं, असेच म्हणून आता लगेच मंजिरी रायाच्या हातावरती टाळी देते. आता दोघेही एकमेकांकडे बघून जोरजोरात हसू लागतात. त्याच वेळेस रूममधनं रुजिदाचा आता रडण्याचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच राया मंजिरी हळूच आता रूमच्या बाहेर जाऊन डोकावून बघू लागतात. रुजिदा तिच्या नवऱ्याबरोबर फोनवरती बोलत असते. तेव्हा ती तिच्या नवऱ्याला म्हणत असते, अरे किती दिवस झाले तू मुंबईला येऊन, महिना होऊन गेला तरी तू अजून आम्हाला भेटायला आला नाही. अरे तुझी मुलगी नाही आहे का ती, का येत नाही आहे तू आम्हाला भेटायला? तुझे घरचेही आले नाही, तूही आला नाही, तुझी मुलगी नाही आहे की ती, असं का वागतोय तू? तेव्हा लगेच आता तिचा नवरा म्हणू लागतो, हो नाही आहे ती माझी मुलगी आणि मी कधीही तुम्हाला भेटायला काय तुम्हाला न्यायला सुद्धा येणार नाही, तिकडेच राहा तुम्ही आयुष्यभर. आता मात्र रुजिदा रडू लागते आणि म्हणू लागते, असं काय बोलतोय तू, म्हणजे तुला काय म्हणायचंय? अरे असं नको बोलू, तुझी मुलगी नाही आहे का ती, असं कोणी म्हणतं का? काय करतोयस तू, आम्हाला घ्यायला येणार आहे, खरंच तुझी बायको इथे वाट बघते आणि तुझी चिमुकली तुझी वाट बघते रे. तेव्हा तिचा नवरा म्हणू लागतो, नाही किती वाट बघा, मी कधीही तुम्हाला घ्यायला येणार नाही. आता मात्र लगेच तिचा नवरा फोन कट करतो. रुजिदा मात्र रडत असते. तेव्हा राय म्हणू लागतो, अगं मिस फायर हा काय विषय आहे आणि हे सगळं काय चालू आहे मिस फायर? अगं तिचा नवरा असं कसं बोलू शकतो? नाही नाही नाही, मी बघतो जाऊन. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाचा हात पकडते आणि मग लागते, राया थांब, मला याबद्दल काही माहिती नाही आहे रे आणि आत्ता नको जाऊ, तिला थोड्या वेळ शांत होऊ देऊया, मग मी विचारते, हवं तर मी बोलते तिच्याशी आधी आणि मग आपण ठरवूया काय करायचं ते. आता मात्र इथे मंजिरीलाही रुजिदाचं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता शशिकला रूममध्ये आरशासमोर उभी असते आणि मग लागते, ए घोरपड्या, तू अजून मला ओळखलंच नाही, ही शशिकला आहे शशिकला, तुला काय वाटलं तू 4 पावले पुढे असशील आणि ही शशिकला मागे? अरे हट, ही शशिकला नेहमी 10 पावले पुढे असते बरं का, एवढं नीट लक्षात ठेवायचं. त्याच वेळेस पाठीमागनं रूममध्ये आता जय आलेला असतो. आता मात्र लगेच शशिकला जोरजोरात टाळ्या वाजू लागते आणि मग लागते, वा शैतानाचं नाव घेतलं आणि लगेच शैतान हाजीर, खरंच काय आयुष्य आहे ना तुला, मी तुझंच नाव घेत होते घोरपडे. त्याच वेळेस आता घोरपडे लगेच पाठीमागनं शशिकलाचा हात मुरगाळतो आणि मग लागतो, ए शशिकला, माझ्याशी पंगा घेते तू, हे खूप महागात पडणार आहे तुला. आता ना महिन्याचा हप्ता डबल द्यावा लागेल तुला, सांगून ठेवतो. असे म्हणून आता जोरजोरात शशिकलाचा हात पिरगाळू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे माझा हात सोडा, पटकन माझा हात सोड, सांगून ठेवते. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही सोडणार, काय करशील, अजिबात सोडणार नाही. त्या गुंडाला माझ्यासाठी या घरात घेऊन आली ना, मला दडवणं शिकवण्यासाठी त्या गुंडाला इकडे आणलं ना, आता मी तुला सोडणार नाही, आता तुझी काही खैर नाही, आता बघच मी काय करतो ते. तेव्हा लगेच आता पाठीमागनं राया येतो आणि जयचा हात पिरगाळू लागतो. आता मात्र जय जोरात जोरात ओरडत असतो, अय राया हात सोडा, हात सोड, खूप दुखतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही सोडणार मी तुझा हात, बाई माणसाचा हात पिरगाळतो, एवढी हिंमत तुझी, सोडणार नाही मी, पटकन शशिकला काकूचा हात सोड. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया आधी माझा हात सोड. तेव्हा राया आता आणखीन पिरगाळतो आणि म्हणू लागतो, नाही सोडणार. त्याच वेळेस आता तिथे मंजिरी आलेली असते. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघून हसत असते. त्याच वेळेस जय पटकन लगेच आता शशिकलाचा हात सोडतो. तेव्हा शशिकला बाजूला जाते. आता मात्र राया इथे जयचा जोरजोरात हात पिरगाळत असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ राया माझा हात सोडा, पटकन हात सोड. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का घोरपडे, सोडायचा एक हात, ठीक आहे सोडतो. असे म्हणून आता राया लगेच इथे जयचे हात सोडतो आणि कान पकडतो. आता मात्र राया म्हणू लागतो, ए घोरपडे तू म्हटला होता ना हात सोड, म्हणून मी सोडले. आता मात्र जय खूपच भडकतो आणि म्हणतो, राया माझे कान पकडले हे तुला मागात पडणार आहे, लवकरात लवकर माझे कान सोड. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे जय तुला दुखतंय का, त्रास होतोय का जय, काय होतंय तुला? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, दुखणारच, दुखायलाच पाहिजे याचे कान. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, सोडून दे, खरंच दुखत असेल अरे त्याला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया पटकन कान सोडा, नाहीतर बघ मी तुझं ना सोडणार नाहीये. तेव्हा लगेच आता राया लगेच त्याचे कान सोडून देतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, बघ मिस फायर, तू म्हटली म्हणून सोडून दिलं याला. त्याच वेळेस आता लगेच जय रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए राया तुला ना सोडणार नाहीये मी. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, हो का, काय करशील तू? तेव्हा जय म्हणू लागतो, ए जरा जास्तच हिंमत वाढली तुझी या घरात आल्यापासनं. तेव्हा राया म्हणू लागतो, बघायची तुला माझी हिंमत, बघायची का? असे म्हणून राया आता लगेच जयचा गळा आवळतो आणि जोरजोरात त्याला भिंतीपर्यंत खेचत नेतो आणि जोरजोरात त्याचा गळा आवळत असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया सोड पटकन नाहीतर बघ. तेव्हा राया म्हणू लागतो, काय करशील? त्याच वेळेस आता रायाजवळ मंजिरी येते आणि मंजिरी रायाला म्हणू लागते, राया सोड ना, जाऊ दे ना, कशाला तमाशा करतोय, दे सोडून जाऊ दे. त्याच वेळेस आता जय लगेच धक्का देतो. तेवढ्यात आता लगेच राया मंजिरीच्या अंगावरती खाली पडणार, तेच दोघेही आता लगेच मागे होऊन कॉटवरती पडतात. आता मात्र मंजिरी रायाच्या मिठीत आलेली असते, दोघेही आता कॉटवरती पडलेले असतात. आता मात्र शशिकला त्या दोघांकडे बघून हसू लागते. जयला मात्र खूपच राग येतो, जय खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला जयला खुणावते आणि म्हणू लागते, आता दोघांची लव्ह स्टोरी सुरू झाली असे म्हणून आता लगेच हाताने दिलचा आकार काढून दाखवते.
तेव्हा लगेच आता जयला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस जय म्हणते, राया तुझी हिंमत कशी झाली माझ्या होणाऱ्या बायकोजवळ जाण्याची? तेव्हा राया तर तिथे कॉटवरती झोपतो आणि म्हणू लागतो, माझी कसली आली हिंमत, मी कशाला जाऊ जवळ, आता तूच मला ढकललं हो की नाही मिस फायर जवळ. तेव्हा लगेच मंजिरी उठून उभी राहते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, मी ढकललं तुला, मुद्दामून गेलाय तू मिस फायर जवळ म्हणजे मंजिरीजवळ, तुला सोडणार नाहीये मी, असे म्हणून आता लगेच इथे जय रायाला ओढतच हॉलमध्ये घेऊन येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या उगाच तमाशा करू नको, तू ढकललं म्हणून मी मिस फायरच्या अंगावरती पडलो, चल हो बाजूला, असे म्हणून राया आता तिथे सोफ्यावरती बसतो. आता मात्र लगेच जयला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता जय लगेच तिथे एक हातोडा असतो, तो हातोडा घेतो आणि जोरदार दिशी रायाचे पाय त्या टेबलवरती असतात त्या टेबलवरती तो हातोडा मारतो. आता मात्र तो काचेचा टेबल संपूर्ण फुटून गेलेला असतो. शशिकलाला तर धक्काच बसतो, कारण तिचा टेबल असतो तो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, रे घोरपड्या काय केलं तू, अरे काकूचा टेबल फोडला, काकूचा, बघ काकू बघ काय केलं या घोरपडेने. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, रे तुझी हिंमत कशी झाली माझा टेबल फोडण्याची, किती महागाचा होता तो तुला माहिती आहे का तरी. आता मात्र त्याच वेळेस आवाज होताच नानाजीजी धावतच येतात. तेव्हा लगेच आता इथे जय रायाला मारण्यासाठी त्याचा गळा पकडतो. त्याच वेळेस नानाजीजी येतात. आता लगेच जय नाटक सुरू करतो आणि म्हणू लागतो, अरे राया काय तमाशा चालू आहे हा सगळा, कशाला नासतूस करतोय, कशाला टेबल फोडला तू. तेव्हा लगेच आता राया इथे घोरपडेची कॉलर पकडतो आणि लागते, घोरपड्या उगाच नाटकं करू नको आणि खोटं बोलू नको, सगळ्यांनी बघितलंय टेबल कोणी फोडला, पटकन पैसे दे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, का मी कसले देऊ पैसे आणि मी कशासाठी देऊ, नुकसान तर तू केलंय ना, तू टेबल फोडला ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया आधी जयला सोड, सोड आधी जयला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे सोडतो, पण याला पैसे द्यायला सांगा टेबलचे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो हो दे पटकन पैसे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, नाही मी पैसे देणार नाही, कारण मी टेबल फोडलाच नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का घोरपडे, नाही देणार का तू पैसे, मग थांब मी बघतोच तू कसा पैसे देत नाही, असे म्हणून राया लगेच आता तिथेच नानांची खुर्ची असते ती खुर्ची उचलतो आणि वरती धरतो आणि म्हणू लागतो, पटकन घोरपडे पैसे द्या, काकूचे पैसे दे पटकन, नाहीतर ना बघ ही खुर्ची फोडून टाकेल मी, तोडून टाकेल. तेव्हा मंजिरी नाना जीजी आता रायाला ओरडत असतात, राया ती खुर्ची खाली ठेव. तेव्हा जीजी म्हणू लागते, मी पैसे देते हवं तर, कारण ती खुर्ची माझ्या सासऱ्यांची, पटकन खाली ठेव. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही मला काही माहिती नाही, या घोरपडेला पैसे द्यायला सांगा. तेव्हा जीजी म्हणू लागते, रे सांगितलं ना तुला, माझ्या सासऱ्यांची खुर्ची ती, शेवटची आठवण आहे त्यांची, मी पैसे देते हवे तर. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई काय बोलताय तुम्ही, ते टेबल केवढ्याचं आहे तुम्हाला माहिती आहे का, किती महागाचं आहे ते टेबल, एवढे पैसे आहेत का तुमच्याकडे. तेव्हा लगेच आता जीजी मात्र गप्प बसते. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या मी शेवटचं विचारतोय पटकन सांग, पैसे देणार हाय की नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राय काय करतोय तू, खुर्ची खाली ठेव बघू, तोडू नको ती खुर्ची. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, हिशोब बराबर व्हायलाच पाहिजे, काकूचा टेबल तोडला ना तुमची खुर्ची तोडलीच पाहिजे, नाहीतर पैसे द्या पटकन.
तेव्हा लगेच आता जीजी नाना रायाकडेच बघत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ठीक आहे, तुला नाही द्यायचे ना पैसे, नको देऊ, असे म्हणून राया आता खुर्ची आदळणार. तेच जय म्हणू लागतो, ठीक आहे, देतो मी पैसे, असे म्हणून आता लगेच जय आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि शशिकला काकूच्या हातात देतो. तेव्हा शशिकला लगेच हळू जयला म्हणू लागते, माझ्याकडनं डबल हप्ता वसूल करत होता ना, आता बघ तूच मला पैसे देते हो की नाही, असे म्हणून आता शशिकला जयकडे बघून हसत असते. त्याच वेळेस राया आता तिथनं निघून जातो. आता मात्र मंजिरी जयकडे बघून हसू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जयने आता त्या माणसाकडून त्या पुड्या मागवलेल्या असतात आणि आता त्याने घरी सगळ्यांसाठी लाडू आणलेले असतात आणि आता त्या लाडवामध्ये मंजिरीसाठी त्याने त्या पुड्या सोडून लाडू तयार केलेले असतात. त्याच वेळेस आता तो सगळ्यांना लाडू वाटत असतानाच मंजिरीच्या हातात लाडू देणार, तेच राया धावत येतो आणि त्या लाडूचा बॉक्स फेकून देतो आणि मला तो कुणीही हे खाऊ नका, या घोरपडेने यात कसल्या तरी पुड्या मिसळवल्या. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसतो, जय मात्र घाबरतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.